यू आज गोड काय खाणार तू?
राईस बर्फी.
मी आज ना करते तांदळापासून ना बर्फी. तर मग त्याच्यासाठी मी हे बासमती तांदूळ आहेत एक वाटी, ते मी धुवून चांगले सुकत ठेवले. आता हे चांगले सुकले आहेत. आता मी ह्याला चांगले भाजून घेणार आहे. आता मी हे कढईत ना तांदूळ कमी गॅस ठेवला एकदा आणि मी हे चांगले आता खरपूस तांदूळ भाजून घेणार आहे. मी बासमती तांदूळ घेतलेत, तुम्ही दुसरे तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते घेतलात तरी चालतील, पण बासमती तांदळाचा एक जो सुवास असतो तो खूप छान येतो. आपले तांदूळ आहेत ना असे गोल्डन होईपर्यंत चांगले कमी गॅस करून भाजून घ्यायचं. जवळजवळ ह्याच्यासाठी ना 15 ते 20 मिनटं तरी लागतात, पण चांगलं भाजल्यामुळे त्याला चांगलं टेक्स्चर येतं आणि टेस्ट पण चांगली लागते. आता मी ह्याच्यात ना 2-3 वेलची टाकलेत आणि ते पण मी त्याच्यासोबतच भाजून घेणार आहे. आता हे ऑलमोस्ट भाजून सगळं झालेलं आहे आणि असा चांगला सोनेरी कलर आलेला आहे. आणि आता हे मी काढून थोडे थंड करून घेणार आहे आणि मग चांगलं मिक्सरला बारीक दळून घेणार आहे. आता ह्याच्यात ना मी 4-5, 5-6 ना बदामाचे तुकडे आणि काजू पण भाजून घेते आणि हे पण मी आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर मी या कढईत आहे ना जेवढं मी म्हणजे एक वाटी तांदूळ घेतलेला त्याच्या दुप्पट मी दूध घेतलं आहे. हे फुल फॅट दूध आहे. आता ह्याला थोडं उकळवणार मी. आता मी हे जे तांदूळ भाजलेले ते आणि वेलची आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स असं सगळं एकत्र बारीक करून घेतलेलं आहे. आणि ह्या दुधात आहे ना मी थोडंसं जायफळ पूड आहे ना ती टाकलेली आहे. आणि आता मी थोडंसं हे झालं ना दूध शिजायला लागलं की त्याच्यामध्ये मी हळूहळू ती आपली तांदळाची आपण करून ठेवलेली पावडर ड्रायफ्रुट्स आणि तांदळाची ती मी ह्याच्यात हळूहळू घालून घेणार आहे. आता मी हळूहळू ह्याच्यात घालून आहे ना ह्याला चांगलं त्याच्या गुटळ्या मोडून घेणार आहे. त्याच्यात ना मी थोडीशी किंचितशी हळद टाकली. आता मी ह्याच्यात तूप टाकणार. आता मी त्याच्यात ना 2 चमचे तूप टाकले आणि ते पण चांगलं मी परतून घेणार आहे. आता मी ह्याच्यात ना अर्धा वाटी गूळ टाकलेला आहे. हे थोडंसं आटायला द्यायचं आणि मग गूळ टाकायचं. आणि मी ह्याच्यात ना ह्याच्या आधी पाव वाटी दूध टाकलेलं आहे, म्हणजे जवळजवळ मला 1.25 वाटी दूध लागलेलं आहे. आता हे गूळ टाकल्यानंतर ना असं थोडंसं सैलसर होतं. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाऊण वाटी गूळ टाकू शकता ह्याच्यामध्ये. आता मी ना 1 ते 2 चमचे आहे ना त्याच्यामध्ये दुधाची पावडर टाकते.
आणि ते मी आता मिक्स करून घेणार आहे. आता आहे ना हे आता चांगलं एकत्र होतं आहे, असा गोळा होतो आहे, म्हणजे हे आता ऑलमोस्ट झालेलं आहे. आता मी आहे ना ह्या ताटाला तूप लावून घेतलं आहे आणि आता मी हा गोळा ह्याच्यात टाकून हा चांगला पसरवून घेणार आहे. आता हे मी ना थापून घेतलं आहे आणि त्याच्यावरती ना मी आता हे खोबरं आहे, जे ना मी सुकं खोबरं आहे आणि ते बारीक करून भाजून घेतलेलं आहे. तर आता ते मी शिवरते त्याच्यावरती.
ठीक आहे, मी बोलते ना, तुम्ही बोला, तुम्हाला आहे मोका बोलायला. लास्ट एपिसोड बद्दल जर मी तुमच्याबद्दल बोलेल तर तुम्ही एक चुकीचा मार्ग दाखवला फ्रेंडला. तुम्ही असं म्हटलं, अंकिता तू दिसत नाही त्यामुळे मी तुला काहीतरी असं करतो.
आता असं करून आहे ना आपण त्याला थोडं थापून घेऊया आणि थोडं थंड होऊ देऊया. मग आपण ह्याचे तुकडे पाडूया. आता आहे ना मी हे थापून घेते आणि हे थंड झाल्याच्या नंतर मी त्याच्या वड्या पाडून घेणार आहे.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रियांश आणि आज आमच्या आईने बनवले ही बर्फी. शुभेच्छा.
आता तुम्ही बघू शकता अर्धा तास झाला असेल आणि हे असे छान बर्फीसारखे तुकडे पडत आहेत. मी ह्याला चाकूनी हे करून ठेवलं होतं, खाचा मारून ठेवलं होत्या. तर हे एकदम इझिली एकदम हे छानपैकी मिठाईसारखे याचे हे बघा तुकडे छान होत आहेत आणि इझिली ते निघत आहेत. आपली तयार आहे राईस बर्फी म्हणजेच तांदळाची बर्फी. प्रियू, राईस बर्फी.
Thank you.
कशी झाली आहे?
एवढी मस्त झाली. वा.